म्हणून ED form दिलेला आहे, उमेदवार उभा केलेला आहे त्यांनी पावसाळ्यामध्ये.
मी तुम्हाला राज्याची पण परिस्थिती सांगितली आणि त्याच्यातल्या नाशिक विभागाची पण परिस्थिती आपल्यासमोर ठेवलेली आहे.
दादा, आता आजच्या बैठकीमध्ये कोकाटे असं म्हटले की आता जी राजकीय अस्थिरता किंवा संभ्रमाची परिस्थिती जनतेमध्ये, ती जर लवकर सुधारली नाही तर विधानसभेला देखील फटका बसू शकतो.
दादा भुसे
मला वाटतं की आपण या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये निवडणुकींचा जर सारांश आपण काढायला गेलो, देशव्यापी काही बाबी होत्या, विरोधकांनी काही नेरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केले. उदाहरणार्थ 400 पारचा जो काही नारा होता त्याच्यामध्ये विरोधकांनी त्याचा गैरप्रचार असा केला की 400 पेक्षा जास्ती खासदार जर महायुतीचे निवडून आले तर मग कदाचित आरक्षण काढून घेतलं जाईल, संविधान बदललं जाईल, अशा प्रकारचा अपप्रचार, खोटा प्रचार विरोधकांनी त्या ठिकाणी केला. आणि दुर्दैवाने ही वस्तुस्थिती आहे की काही मतदार राजे त्याला बळी पडले. अर्थात त्याच्यामध्ये आता लोकांना हे उमजत आहे की बाबा हे सगळं खोटं होतं, नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्यात आला. काही लोकांना असं सांगण्यात आलं होतं की बाबा तुम्हाला देशाच्या बाहेर जावं लागेल, त्यांनाही आता कळून चुकलं की नाही बाबा हे चुकीच्या अफवा होत्या आणि त्याला आपण बळी पडलो.
दादा, पण तुम्हाला विरोधकांची गरज काय? महायुतीचे दोन उमेदवार
त्याच्यामध्ये काही गोष्टी जसं मी बोललो की देश पातळीवरच्या होत्या, काही राज्य पातळीवरच्या होत्या.
नाही, आता
आता जिथपर्यंत नाशिकचा विषय आहे तर आपला उमेदवार थोडा उशिरा घोषित झाला.
ते
आता या वस्तुस्थिती आहेत ना,
पण आताची जी निवडणूक आहे या निवडणुकीत तुम्हाला विरोधकांची गरजच नाही.
शिक्षण होतं.
शिक्षक मध्येच महायुतीचे दोन उमेदवार आहेत दादा, एक शिवसेनेचा, एक राष्ट्रवादीचा.
आपण काळजी करू नका. महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोरजी दराडे हे प्रचंड मतांनी निवडून येतील.
दादा, पण आपण जर बघितलं तुम्ही देखील आपल्या बैठकीला आले,
आम्ही सर्व एकत्रित आहोत.
पण आले नाहीत ना.
भुजबळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ही आपल्याला माहिती आहे की साधारणपणे या 5 जिल्ह्यांमधनं 70,000 मतदार आहेत. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर 25,000 मतदार आहेत आणि म्हणून सर्व मतदार राजांपर्यंत म्हणजे मर्यादित मतदार आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे यासाठी ही बैठक होते. त्या पदाधिकाऱ्यांच्या थ्रू पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं. माननीय भुजबळ साहेब पण महायुतीचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळं काम करतो आहोत.
त्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं.
बिलकुल.
कारण राष्ट्रवादीचा अनेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना बैठकीबद्दल माहिती
माहितीच नव्हतं.
नाही, अशातला काही भाग.
लोक माहिती नाहीये की नेमका महायुतीचा उमेदवार कोण आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराबद्दल त्यांना कोणी माहितीच नव्हती.
आपण बघितलं असेल की आत्ताच्या घडीला राज्यव्यापी ज्या काही निवडणुका परिषदेच्या संपन्न होत आहेत त्याच्यामध्ये नाशिक विभागाची जागा महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेला मिळालेली आहे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार किशोरजी दराडे मागच्याही म्हणजे 6 वर्षाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये तेच आपले उमेदवार होते आणि त्यांनाच उमेदवारी त्या ठिकाणी कंटिन्यू केलेली आहे. आणि आपण बघितलं असेल की राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत.
नाही पण.
शिक्षक मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय किशोरजी दराडे यांच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या पाचही जिल्ह्यांमध्ये महायुतीचे उमेदवार दराडेजींचा प्रचार करण्याचा निर्णय आणि त्यांना निवडून आणण्याचा निर्णय सर्वानुमते त्या ठिकाणी झालेला आहे.
दादा,
माणिक निवडणूक झाली, आता शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आली, मात्र त्यांची नाराजी दूर होत नाहीये. हा फटका विधानसभेला आपल्याला बसू शकतो असं वाटतं का मित्र पक्ष म्हणून?
आपण कसं काय बोलतो त्यांची नाराजी आहे?
ते उघडपणे बोलतायत ना नाराजी.
बिलकुल बिलकुल असा काही विषय नाही. भुजबळ साहेब महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार महोदय बैठकीला उपस्थित होते आणि ही आपण असं म्हणू शकतो की आता दादा भुसे जरी मंत्री असेल परंतु एक कार्यकर्ता या नात्याने आम्ही आमदार महोदय, काही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी अशी ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली.
अजित पवार गटाच्या उमेदवाराला अर्ज भरतोय तुम्ही म्हटलं होतं, मात्र तरी देखील त्यांनी माघारी घेतलेली आहे.
हो, बोललो होतो, बोललो होतो, परंतु आपण बघितलं असेल की या धावपळीमध्ये तेव्हा मी पण मुंबईला होतो. साधारणतः 10 ते 12 उमेदवारांनी किशोर दराडेंकरता माघार घेतलेली आहे.
आता तुम्ही म्हणाला छगन.